Vaishnavi Hagawane मृत्यू प्रकरणानं महाराष्ट्रातील सामाजिक वातावरण ढवळून निघाले. करोडोंचा हुंडा घेऊनही वैष्णवीचा मानसिक शारीरिक छळ केला आणि तिला आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचलायला लावलं. दरम्यान या प्रकरणातील हगवणे कुटुंबियांचे वकील असणारे adv Vipul Dushing यांच्या कोर्टातील युक्तिवादानं संतापाची लाट उसळली. कोर्टात सुनावणी दरम्यान त्यांनी वैष्णवीवरती गंभीर आरोप केलेत. एवढंच नाही, माध्यमांसमोरही वैष्णवीचं चारित्र्य हनन केलं. यानंतर आता सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania यांनी दुशिंग वकिलांची सनद रद्द करण्याची मागणी पुणे बार काउन्सिलकडे करणार असल्याचं म्हटलंय. अशात वकील Vipul Dushing नेमके कोण आहेत अशी चर्चा तर रंगलीच आहे, पण या व्हिडिओतून या वकिलांवर सुद्धा असलेल्या गुन्ह्याची माहिती आम्ही तुम्हाला देणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय Sakal. Vaishnavi Hagawane मृत्यू प्रकरणात हगवणे कुटुंबाला कोर्टात हजर करण्यात आलं. वैष्णवीला आत्महत्येला प्रवृत्त केल्याचा आरोप असलेल्या हगवणे कुटुंबातील आरोपींची बाजू न्यायालयात adv Vipul Dushing यांच्याकडून मांडली गेली. तेव्हा adv Vipul Dushing यांनी सादर केलेल्या युक्तिवादानं सर्वांनाच धक्का बसला. त्यांनी वैष्णवीच्या चारित्र्यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित करत तिची आत्महत्येची प्रवृत्ती आणि बाहेरील व्यक्तीशी संबंध असल्याचा दावा केला. 18 तारखेला त्या मुलाचा साखरपुडा झाला होता, त्यासाठी ती कॉल करत होती. वैष्णवीला समोरच्या व्यक्तीनं नकार दिला असेल म्हणूनच तिनं आत्महत्या केली असेल असं या वकिलानं न्यायालयासमोर म्हटलं. एवढंच नाही, वैष्णवीनं अनेकदा आत्महत्येचा प्रयत्न केला होता, उंदीर मारण्याचं औषध घेतलं होतं, गाडीतून उडी मारली होती असं त्याने कोर्टामध्ये सांगितलं. यासोबतच प्लास्टिकच्या छडीनं मारहाण करणं हत्यार आहे का आणि नवऱ्यानं बायकोच्या कानाखाली मारणं छळ नाही असं देखील दुशिंग यांनी कोर्टामध्ये म्हटलं. एवढंच नाही, वैष्णवीच्या व्यक्तीसोबत बोलायची ती चॅटिंग सुद्धा लवकरच कोर्टामध्ये सादर करू असंही या वकिलांनी म्हटलं. वैष्णवी एका तरुणाशी चॅट करत होती आणि त्याच्याशी झालेल्या वादामुळे तिनं आत्महत्या केली असावी. तसेच हगवणे कुटुंबांना व्यवसायासाठी सोनं गहाण ठेवलं होतं, याला वैष्णवीचा विरोध नव्हता असाही युक्तिवाद Vipul Dushing यांनी केला. या युक्तिवादानं सामाजिक स्तरावरती तीव्र नाराजी निर्माण झाली आहे. यानंतर सगळीकडे संतापाची लाट उसळली. सामाजिक कार्यकर्ते Anjali Damania यांनी ॲडव्होकेट दुशिंग यांच्या या युक्तिवादावरती तीव्र नाराजी व्यक्त केली. वकील कोर्टात वाटेल ते बोलू शकत नाही, घरगुती हिंसाचाराचे समर्थन करणाऱ्या अशा वकिलांची सनद रद्द झालीच पाहिजे असं दमानिया यांनी यावेळी ठामपणे सांगितलं. यावेळी Anjali Damania यांनी दुशिंग यांची कुंडलीच काढली. दुशिंग यांचा भूतकाळ उलगडताना त्यांनी कुख्यात गुन्हेगारांच्या अनेक केसेस लढल्याचा दावा केला. यामध्ये गँगस्टर गजानन मारणे, संतोष शिंदे, प्रवीण कुंजीर यांच्यासह 29 मुलींच्या विनयभंग प्रकरणातील आरोपींच्या केसेसचा समावेश आहे. अशा व्यक्तींना कोर्टात बोलण्याची मुभा देणं चुकीचं आहे असं देखील दमानिया यावेळी म्हणाल्या. Anjali Damania यांनी ॲडव्होकेट दुशिंग यांच्यावरती गंभीर आरोप केले आहेत. त्यांनी सांगितलं की दुशिंग यांनी गँगस्टर गजानन मारणे याच्या 6 FIR, Rahul Shetty प्रकरणातील 9 आरोपी आणि पोर्शे प्रकरणातील ब्लड सॅम्पल बदलणाऱ्या डॉक्टरची केस लढली आहे. अशा कुख्यात गुन्हेगारांच्या केसेस लढणाऱ्या वकिलावरती सुमोटो ॲक्शन घेतली पाहिजे अशी मागणी दमानिया यांनी केली. दरम्यान आता दुशिंग याच्याबद्दलही एक धक्कादायक अशी माहिती समोर आली आहे. या ॲडव्होकेट दुशिंग याच्यावरती सरकारी वकिलाला कॉलर पकडून मारहाण केल्याचा गुन्हा नोंद असल्याची माहिती समोर आली आहे. पुण्यातील वडगाव मावळ न्यायालयात ॲडव्होकेट दुशिंग हे 2022 मध्ये एका आरोपीचे वकील म्हणून काम पाहत होते.
न्यायाधीशांसमोर सुनावणीची पुढची तारीख कोणती ठेवायची यावरून त्यांचे सरकारी वकील प्रेमकुमार अग्रवाल यांच्यासोबत वाद झाला. त्यामुळे चिडून न्यायालयातून बाहेर पडल्यावरती ॲडव्होकेट दुशिंग यांनी ॲडव्होकेट प्रेमकुमार अग्रवाल यांची कॉलर पकडून मारहाण केली होती. अग्रवाल यांच्या तक्रारीनंतर दुशिंग आणि त्यांच्यासोबत असलेल्या अन्य दोन वकिलांवरती वडगाव मावळ पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. न्यायालयानं यावेळी अटकपूर्व जामीन दिल्यानं दुशिंग यांची अटक त्यावेळी टळली होती. दरम्यान वैष्णवी हगवणे प्रकरणात ॲडव्होकेट दुशिंग यांच्या युक्तिवादानं या प्रकरणाला नवीन वळण मिळाले. सामाजिक कार्यकर्त्यांनी या प्रकरणात कठोर कारवाईची मागणी केली आहे. त्यामुळे येत्या काही दिवसात पुणे बार काउन्सिल आणि संबंधित यंत्रणा काय पावलं उचलते याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.